ऑनलाईन गेमिंगमधली बेटिंग आणि सट्टेबाजी सध्या प्रचंड वाढली आहे आणि यावर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारने आता कठोर पावलं उचलण्याचं ठरवलंय. त्यासाठीच online gaming promotion and regulation विधेयक 2025 हे लोकसभेत सादर केले गेले. हे विधेयक आणण्यामागे सरकारचा मुख्य उद्देश पैसे कमवण्याच्या उद्देशाने खेळले जाणारे ऑनलाईन गेम्स आणि सट्टेबाजी पूर्णपणे बंद करणं हा असला तरी त्याचा जोरदार फटका हा ऑनलाईन गेमिंग इंडस्ट्रीला, या गेम्सची ॲड करणाऱ्या सेलिब्रिटींनाही बसणार आहे. इतकंच नाही तर सरकारच्या तिजोरीवरही याचा चांगलाच परिणाम होणार आहे. पण या विधेयकाची एक वेगळीच गंमत आहे, ती काय ती पुढे सांगतोच. पण नेमकं कसं असेल हे विधेयक, त्यातले नियम आणि अटी काय असतील ते आधी ऐका. सर्वात पहिलं तर या विधेयकामध्ये सगळ्या प्रकारच्या रिअल मनी म्हणजेच पैशाशी संबंधित ऑनलाईन गेम्सवर पूर्णपणे बंदी येणार आहे. यात कौशल्य आधारित म्हणजे स्किल बेस्ड गेमचाही समावेश असणार आहे. याचा अर्थ गेम ऑफ चान्स किंवा गेम ऑफ स्किल्स यामधला फरक बाजूला ठेवून ज्या गेम्समध्ये पैशांचा वापर होतो ते सगळे गेम्स यापुढे बंद केले जातील. ऑनलाईन गेमिंग क्षेत्रावर लक्ष ठेवण्यासाठी केंद्र सरकार नवीन नियामक प्राधिकरण म्हणजे स्टॅट्युटरी रेग्युलेटरी बोर्ड देखील स्थापन करणार आहे. हे बोर्ड गेमची नोंदणी करेल आणि कुठला गेम रिअल मनी आहे हे ठरवेल. तसंच बेकायदेशीर आणि नोंदणी नसलेल्या गेमिंग प्लॅटफॉर्मवर कारवाई करण्याचा अधिकार या बोर्डाकडे असणार आहे. जो कोणी नियम आणि अटी मोडेल त्यांच्यावर कठोर कारवाई आणि दंडात्मक शिक्षा करण्याची तरतूदही या विधेयकात करण्यात आली आहे. त्यानुसार रिअल मनी गेम चालवणाऱ्या, ऑफर करणाऱ्या किंवा त्यांचा प्रसार करणाऱ्या व्यक्तीला 3 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि साधारणतः 1 कोटी रुपयांपर्यंतचा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. वारंवार गुन्हा करणाऱ्यांसाठी 3 ते 5 वर्षांपर्यंत कठोर तुरुंगवास आणि जास्त मोठ्या दंडाची तरतूद आहे. आता या विधेयकाची गंमत काय ते सांगतो. तर या विधेयकानुसार जे लोक हे रिअल मनी गेम खेळतात त्यांना गुन्हेगार किंवा कल्प्रिट मानलं जाणार नाहीये, तर त्यांना पीडित किंवा विक्टीम मानलं जाणार आहे. यामुळे खेळणाऱ्यांवर कोणतीही कारवाई होणार नाही. आता तुम्ही म्हणाल, मग गुन्हेगार कोण, शिक्षा कोणाला होणार? जर ते खेळताना बेटिंग सट्टे लावतात तर तेच यात गुन्हेगार असणार आहेत. या नवीन विधेयकामुळे ऑनलाईन गेमिंग आणि सट्टेबाजीच्या जाहिराती करणाऱ्या सेलिब्रिटींच्याही अडचणी वाढणार आहेत. सेलिब्रिटींच्या जाहिरातींमुळे तरुण वर्ग आणि सामान्य लोक सहज या व्यसनाच्या जाळ्यात अडकतात, कारण ते सेलिब्रिटींवर विश्वास ठेवतात. त्यामुळे अशा जाहिरातींना पूर्णपणे आळा घालण्यासाठी सरकारकडूनच रिअल मनी गेम्सच्या जाहिरातींवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. कोणत्याही मीडिया प्लॅटफॉर्मवर, मग तो टीव्ही असो, इंटरनेट असो किंवा सोशल मीडिया, सेलिब्रिटी आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सना ऑनलाईन गेमिंगच्या जाहिराती करता येणार नाहीयेत. जर एखादा सेलिब्रिटी किंवा व्यक्ती अशा गेम्सची जाहिरात करताना आढळलाच तर त्याला 2 वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा फक्त 50 लाखांचा दंड होऊ शकतो. याआधी म्हटलं तसं सेलिब्रिटींनी ही जाहिरात करून हाच गुन्हा पुन्हा केला तर त्यांच्यासाठी ही शिक्षा आणखीन कठोर असणार आहे. त्यामुळे अनेक सेलिब्रिटींना भविष्यात अशा जाहिराती करताना विचार करावा लागेल. या विधेयकामुळे आता ऑनलाईन गेमिंग कंपन्या फक्त त्यांच्या ॲपसाठीच नाही तर जाहिराती करणाऱ्यांसाठीही कायदेशीर जबाबदार असतील. बँका आणि वित्तीय संस्थांवरही निर्बंध असणार आहेत. कोणत्याही बँकेला किंवा वित्तीय संस्थेला रिअल मनी गेमिंग प्लॅटफॉर्मवर पैसे हस्तांतरित करण्याची परवानगी नसेल. त्याचं उल्लंघन केल्यास संबंधितांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. आता येऊयात मूळ मुद्द्याकडे.
हे विधेयक संसदेत मंजूर झालं तर एकंदरीतच भारतीय ऑनलाईन गेमिंग उद्योगावर याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. सध्या भारतीय ऑनलाईन गेमिंग उद्योगाचं बाजार मूल्य सुमारे 32,000 कोटी रुपये आणि त्यापैकी जवळपास 86% महसूल हा रिअल मनी गेमिंगमधूनच येतो. ड्रीम 11, गेम्स 24x7, WinZO यांसारख्या मोठ्या कंपन्यांचं बिझनेस मॉडेल या बिलामुळे पूर्णपणे ढासळणार आहे. ऑनलाईन गेमिंग उद्योग सध्या 2 लाखांपेक्षा जास्त लोकांना रोजगार देतोय. त्यामुळे आपसुकच या क्षेत्रातल्या नोकऱ्यांवरही हे संकट ओढावणार आहे. साधारणतः 2 लाख नोकऱ्या संपुष्टात येऊन 400हून जास्त कंपन्यांना यामुळे टाळं लागू शकतं. यामुळे डिजिटल इंडिया आणि स्टार्टअप इंडियासारख्या सरकारी योजनांच्या उद्दिष्टांना धक्का लागू शकतो. गुंतवणुकीच्या दृष्टीने पाहिलं तर सध्याच्या घडीला या उद्योगात 25,000 कोटींपेक्षा जास्त परदेशी गुंतवणूक झाली आहे. या विधेयकामुळे भविष्यातली गुंतवणूक तर थांबेलच, पण सध्याची गुंतवणूकही धोक्यात येईल. दुसरं म्हणजे रिअल मनी गेम्सवर पूर्णपणे बंदी घातली तर लोक बेकायदेशीर आणि परदेशी प्लॅटफॉर्मकडे वळतील. हे प्लॅटफॉर्म भारतात नोंदणीकृत नसल्यामुळे त्यांच्यावर लक्ष ठेवणं हा एक मोठा टास्क सरकारसमोर असणार आहे. केंद्र सरकार हे ऑनलाईन गेमिंग विधेयक आणण्यासाठी इतकी धडपड करत असलं तरी उद्योगांच्या वाढीवरही या विधेयकाचा मोठा परिणाम होणार आहे. कारण भारत जगात सर्वात मोठ्या गेमिंग बाजारांपैकी एक आहे आणि हे विधेयक उद्योगांच्या वाढीला मोठी खीळ घालू शकतं. या विधेयकाचा फटका सरकारी तिजोरीलाही बसणार आहे. या क्षेत्रातून GST आणि TDSच्या माध्यमातून मिळणारा 20,000 कोटींपेक्षाचा जास्त टॅक्स हा बुडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर आता हे विधेयक फायद्याचं कसं आहे ते पहा. हे विधेयक आल्याने ऑनलाईन जुगार आणि सट्टेबाजीमुळे होणारं मोठं आर्थिक नुकसान थांबवता येईल, कारण शॉर्टकटने पैसे कमावू पाहणारे अनेक लोक या गेमच्या व्यसनात अडकून आपली सगळी कमाई गमावत आहेत. त्यामुळे हा धोका एक कमी होईल. ऑनलाईन गेमिंगच्या व्यसनामुळे आणि आर्थिक नुकसानीमुळे अनेक तरुण आत्महत्या करतायत. या बिलामुळे अशा घटना कमी होतील. ऑनलाईन गेमिंगचा वापर मनी लॉन्ड्रिंग आणि इतर अवैध व्यवहारांसाठी होत असल्याचा आरोप आहे. या बिलामुळे त्यालाही आळा बसेल. भारतीयांच्या दृष्टीने या विधेयकाचे असे काही फायदे असले तरी ॲज युज्युअल या विधेयकावर टीकाही होती. त्याला कारण त्यातल्या काही शिफारसी. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सरकारने या रिअल मनी गेम्समध्ये स्किल बेस्ड म्हणजे खेळणाऱ्यांच्या कौशल्यांना वाव देणाऱ्या गेम्सना आणि पैसे कमवण्याची संधी देणाऱ्या गेम्समध्ये फरकच केलेला नाहीये. एकाच दृष्टिकोनातनं त्याकडे पाहिलंय. पण सर्वोच्च न्यायालय स्किल बेस्ड गेमना जुगार मानतच नसल्याने हे विधेयक न्यायालयात जाण्याची शक्यताही तितकीच आहे. या विधेयकाचा मसुदा तयार करताना गेमिंग उद्योगातल्या प्रमुख संघटनांसोबत पुरेशी चर्चा झाली नसल्याचे आरोप होतोय. त्यामुळे उद्योगाचं हित आणि भविष्यातल्या शक्यतांकडे दुर्लक्ष झाल्याचंही त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच हे विधेयक ऑनलाईन जुगार आणि व्यसन थांबवण्याच्या उद्देशाने एक कठोर पाऊल आहे, पण यामुळे भारतीय ऑनलाईन गेमिंग उद्योगाचं भविष्य धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे सरकार आणि उद्योगांमध्ये यावर अधिक चर्चा होण्याची गरज आहे. संसदेत मंजुरीपूर्वी ती होईलच, पण या विधेयकाबाबत तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.